नमस्कार विद्यार्थी मित्र. मुलांनो, आपण आज ज्या परिस्थितीतून जात आहोत, खरं तर आपला देश आज ज्या संकटात आहे त्याबद्दल मी तुम्हाला अगोदर एक संदेश सांगेल आणि नंतर माझी अध्यापन प्रक्रिया मी सुरू करेल. आपण आज कोरोनाशी लढत आहोत. आपला देश कोरोना संकटाचा मुकाबला करत आहे आणि शासन आपल्याला या कोरोनापासून वाचविण्यासाठी हर तऱ्हेचे प्रयत्न करत आहे. शासनानं जे काही नियम घालून दिलेले आहेत त्या नियमांना अनुसरून आपण वागायचं आहे आणि कोरोनाला हरवायचं आहे. मग घराच्या बाहेर पडल्यानंतर मास्क वापरणं असेल किंवा गर्दीच्या ठिकाणी अनावश्यक जाणं टाळणं असेल, या सर्व सूचना आपण काटेकोरपणे पाळणार आहोत आणि म्हणूनच आपण या सर्व प्रकारची काळजी घ्यायला हवी. आज आपण natyanchi ghatt vin या पाठाचा अभ्यास करणार आहोत आणि या पाठाच्या संदर्भाने आज नात्यांचं असणारं महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. नाती नाती म्हणजे काय? दोन व्यक्तींमध्ये, दोन आपसातल्या नात्यांमधील व्यक्तींमध्ये असणारे संबंध, हे संबंध कसे असावेत? हे संबंध जर आपले मधुर नसतील तर त्याचे दुष्परिणाम काय होतात? नाती जपणं किती महत्त्वाचं असतं. मग हे नातं वडील आणि मुलाचं असेल, हे नातं पती आणि पत्नी यांच्यामधलं असेल, हे नातं मित्र आणि मित्र यांच्यातील असेल, हे नातं अधिकारी आणि कर्मचारी यांच्यामधीलही असू शकतं. तर ही नात्यांची वीण घट्ट कशी होईल या दृष्टीनं लेखिका मीरा शिंदे यांनी आपले जे विचार व्यक्त केलेले आहेत ते आपण बघणार आहोत. पाठाचे नाव आहे natyanchi ghatt vin. बघूया natyanchi ghatt vin, लेखिका मीरा शिंदे.
विविध नियतकालिकांतून व मासिकांतून कथा कवितांचे लेखन. प्रत्येक माणूस हा अनेक नात्यांनी परस्परांशी गुंफलेला असतो. जन्मापासून सुरू झालेला हा नात्यांचा प्रवास अखेरपर्यंत चालूच राहतो. एवढी नात्यांची वीण घट्ट असते. प्रस्तुत पाठात लेखिकेने नात्यांचे वर्णन सहजतेने व परिणामकारकरित्या स्पष्ट केले आहे. प्रस्तुत पाठ हा आवाम 2010 या मासिकातून घेतला आहे. मुलांनो, नाती आपल्याला टिकवायची असतील, नाती जर घट्टपणे जोपासायची असतील तर त्यासाठी लेखिकेनं या पाठातून जी माहिती दिलेली आहे, जे वर्णन केलेलं आहे त्याकडे आपण वळूयात. जन्माला आलेला प्रत्येक माणूस जन्माबरोबरच किंवा नाळेबरोबरच नातं नावाची एक भली मोठी माळ लेऊन येतो, ज्या माळेत नाते नामक मणी एका मागोमाग एक ओवलेले असतात. हे मोती मग एक सुंदर वीण गुंफत जातात. आपल्या सर्वांभोवती नकळत विणली जाणारी आणि भेटणाऱ्या प्रत्येक नात्याने अधिकाधिक मजबूत होत जाणारी ही नात्यांची वीण प्रत्येकाभोवती गुंतली जाते. नात्याला एक एक नाव देत ती कधी जवळीक साधते, अगदी स्वकीय होऊन जाते, तर कधी कधी परक्याप्रमाणे वागते. नाती जन्माबरोबर आलेली असोत वा सहवासातून किंवा वातावरणातून निर्माण झालेली असू देत, त्यातही स्वकीय परकीय असा भेदाभेद असतोच. वीण, वीण या शब्दाचा अर्थ आहे बाळांनो, तुम्हाला कापड माहीत असेल. कापड तयार करण्यासाठी धाग्यांची जी आडवी उभी मांडणी केलेली असते त्या मांडणीला वीण म्हणतात. म्हणजे प्रत्येक धागा एकमेकांमध्ये गुंफला जावा यासाठी ती मांडणी असते. मुलांनो, नात्यांचं देखील तसंच असतं. नाती म्हणजेच वेगवेगळी माणसं, वेगवेगळ्या व्यक्ती एकमेकांमध्ये गुंतल्या जाव्यात, त्यांच्यामध्ये प्रेमाचे, सौहार्दाचे, आत्मीयतेचे संबंध दृढ व्हावेत आणि तेव्हा ही नात्यांची वीण खऱ्या अर्थानं घट्ट होणारी असते. लेखिका मीरा शिंदे या ठिकाणी सांगतात की जी व्यक्ती जन्माला येते, खरं तर ती व्यक्ती जन्म घेतानाच त्या व्यक्तीबरोबर नातं नावाची एक भली मोठी मालिका किंवा एक माळ घेऊन ती व्यक्ती जन्माला येत असते. लेऊन, लेऊन म्हणजे घेऊन किंवा परिधान करून. आपण बोलता बोलता बोलत असतो नाही का, किती सुंदर ड्रेस, किती सुंदर पोशाख त्यानं परिधान केलेला होता, किती सुंदर पोशाख लेऊन ती व्यक्ती कार्यक्रमात आलेली होती. म्हणजे लेऊन म्हणजे परिधान करून किंवा स्वतःबरोबर घेऊन येणं. मग प्रत्येक व्यक्ती जन्मतःच नात्यांची ही वीण बरोबर घेऊन येत असतो. मग ही माळ, नात्यांची जी माळ असते, या नात्यांच्या माळेमध्ये नाते नावाचा एक एक मणी ओवलेला असतो. एक एक मणी आणि एक एक मण्याची ही सुंदर अशा प्रकारची गुंफण तयार झालेली असते. मग या नात्यांच्या माळेमध्ये कदाचित एखादी सून नावाची व्यक्ती असेल, नाव नाही सामान्य नाव माहिती सून, मुलगा असेल, मुलगी असेल, कुणाचा तरी पती असेल, कुणाची तरी पत्नी असेल, कुणाचा तरी भाऊ असेल, कुणाचा तरी काका असेल. म्हणजे काका, मामा, भाऊ, वहिनी, आप्पा, नाना ही जी नाती असतात, ही नाती खरं तर आपण जन्मतःच बरोबर घेऊन आलेलो असतो. मग ही नाती प्रत्येकानं मजबूत करायची असतात. ही नाती एकमेकांमध्ये गुंतलेली असतात. ही नाती एकमेकांमधली जवळीक, जवळीक जवळीक म्हणजे आपुलकी, जवळीक म्हणजे आत्मीयता. नात्यांमध्ये आत्मीयता निर्माण झाली पाहिजे, नात्यांमध्ये जवळीक निर्माण झाली पाहिजे. मग ही नाती केव्हा दूरची असतात किंवा जवळची असतात. लेखिका सांगतात की या नात्यांमध्ये सुद्धा कधी कधी भेदभाव केला जातो. कुटुंबामध्ये तुम्हाला असा एखादा प्रसंग आठवत असेल की तुमच्या घरी तुमचा मामा आलेला आहे आणि त्याबरोबरच तुमचा मामा म्हणजे तुमच्या आईचा कोण भाऊ, आणि तुमचे काका आलेले आहेत. काका म्हणजे वडिलांचे भाऊ, दोघंही शेजारी शेजारी बसलेले आहेत. बाळांनो, मला एक गोष्ट खरी खरी सांगायची बरं का.
तुमचे काका आणि तुमचे मामा या दोहोंमध्ये तुमच्या आईचा जीव किंवा त्या ठिकाणी तुमची आई जास्त महत्व कुणाला देत असेल या दोघांपैकी? हा बाळा, तू शेवटची कोण? मामा. करेक्ट. <laughs> मामा, तिने बरोबर ओळखलंय. तुमचे काका आणि तुमचे मामा अनावधानानं जाणून बुजून म्हणा किंवा कसंही म्हणा, एका महिलेचा जीव किंवा तिचा कल आपल्या भावाकडे जास्त असेल. म्हणजे नात्यांमध्ये तर काय झाला, थोडासा भेद झाला. तर नात्यांमध्ये केव्हा केव्हा असा भेद निर्माण होऊ शकतो, नवे नवे तो दिसून येतोच. हा आपला तो परका, हा जवळचा तो दूरचा, अशा प्रकारची विसंगती नात्यांमध्ये निर्माण होत असते. लेखिकांना या ठिकाणी हे देखील सांगायचं, ध्यानात घ्या की हा भेद नात्यांमधला नसला पाहिजे. नात्यांमधला अंतर हे वाढता कामा नये. माणसं एकमेकांच्या जवळ आली पाहिजेत. चला पुढे जाऊया. खरं तर माणूस जन्माला येतो तोच मुळी कुणाचा तरी मुलगा, कुणाची तरी मुलगी, कुणाचा तरी भाऊ, कुणाची तरी बहीण, कुणाचा तरी नातू म्हणूनच. नात्यांच्या विणीशी त्याची पहिली ओळख होते ती इथे, आणि नंतरच्या प्रवासात भेटणारी अनेक नवी नाती त्या विणीला समृद्ध आणि सुंदर करून जातात. बाळांनो, अगोदरच सांगितलं की मनुष्य, प्रत्येक व्यक्ती जन्म घेतानाच ती कुणाची तरी मुलगा असते किंवा मुलगी असते. जन्माला येणारी व्यक्ती कुणाचा तरी भाऊ असते, कुणाची तरी बहीण असते. म्हणजे बहीण, भाऊ वगैरे वगैरे ही नाती जन्मतः आपल्या बरोबर येतात. मग ही नाती जसजशी ती व्यक्ती जन्मल्यानंतर वयानं वाढत जाते तसतशी नाती सुद्धा वाढत जातात बरं का. मग ती व्यक्ती कुणाचा तरी भाऊ असते, कुणाची तरी बहीण असते, कुणाचा तरी पती असते किंवा कुणाची तरी पत्नी असते किंवा कुणाचा तरी मामा असते, कुणाची तरी मामी असते. म्हणजे नवी नवी नाती नंतर वाढत जातात आणि या नात्यांची एक सुंदर अशी वीण तयार होत असते.
मी सुंदर अशी वीण तयार होत असते. असं का म्हटलो ध्यानात घ्या, कारण लेखिकेला ते अपेक्षित आहे. नाती जेवढी वाढतील त्या वाढणाऱ्या नात्यांमध्ये जवळीक असली पाहिजे, आपुलकी असली पाहिजे, आदरभाव असला पाहिजे. आणि नात्यांमधला आदरभाव, नात्यांमधली समृद्धी, नात्यांमधली सुंदरता हीच तर खरी या नात्यांच्या विणीची पहिली ओळख आहे किंवा पहिलं लक्षण आहे. रेशमाच्या धाग्यासारखी ही वीण एकाच वेळी नाजूकही असते आणि भक्कम, मुलायम आणि धारदारही. अशी ही बहुरंगी वीण अलगदपणे नात्याचे एक एक पदर आपल्या समोर उलगडत जाते. नात्यांच्या आठवणीने कधी डोळ्यांत पाणी जमतं तर कधी त्या आठवणीसह हृदयात नाती जपली जातात ती कायमचीच. रेशीम अत्यंत कोमल आणि मऊ असतं. रेशमाचा धागा, रेशमाच्या धाग्यापासून जी वस्त्र बनतात ती किती कोमल नाजूक असतात हे तुम्हाला माहिती आहे. त्यांच्या अंगी किती मुलायमपणा असतो. मुलायम म्हणजे कोमल किंवा नाजूक. नाती देखील अशीच कोमल आणि नाजूक असतात. नात्यांचा एक एक पदर, नात्यांचा एक एक पैलू जसजसा आपल्या समोर उलगडत जातो, खुलत जातो, तेव्हा त्या नात्यांच्या आठवणींनी केव्हा केव्हा डोळ्यांमध्ये पाणी येतं, तर केव्हा केव्हा ही नाती हृदयामध्ये कायमची जपली जातात. आता नात्यांच्या आठवणीनं डोळ्यांमध्ये पाणी येणं याची कारणं वेगवेगळी असू शकतात. एका मित्रानं दुसऱ्या मित्रावरती निस्सीम प्रेम केलेलं असतं, पण ते जेव्हा दुरावतात तेव्हा त्या आठवणींनी डोळे पाणावतात. अकाली एखाद्याचे वडील त्याला सोडून जातात, काही कारणानं ते हे जग सोडून जातात. वडिलांचं प्रेम, वडिलांची कुटुंबाप्रती असणारी जबाबदारी किंवा त्यांची ती माया, त्यांनी लेकरांसाठी घेतलेले कष्ट हे जेव्हा ध्यानात येतात तेव्हा डोळ्यांमध्ये पाणी तरळतं. आणि केव्हा केव्हा ही नाती एखाद्या धारदार शस्त्राप्रमाणे देखील असतात. शस्त्र नसतात ती, पण व्यक्तीमध्ये परिवर्तन घडवण्यासाठी त्या नात्यांमध्ये एक धार असावी लागते. आई तुमच्यावरती खूप प्रेम करते, पण जेव्हा तुम्ही कुठे चुकता तेव्हा ती माता माऊली, ती आई तुम्हाला तितक्याच कठोरपणे वठणीवर आणण्याचा प्रयत्न करत असते. बाळांनो, ही नात्यांची वीण आणि यातले वेगवेगळे पैलू आता आपण पुढील भागामध्ये पुन्हा बघूया.